शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी समितीकडून खानापूरच्या जागेची पाहणी. शिवाजी विद्यापीठाच्या खानापूर येथे होणाऱ्या उपकेंद्राच्या जागेची पाहणी मंगळवारी उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीने केली. यावेळी समितीने खानापूर येथे प्रत्यक्ष जाऊन उपलब्ध राष्ट्रीय महामार्गालगतची जागा, पाण्याची व्यवस्था, दळणवळण सुविधा यासह विविध गोष्टींचा विचार करून ही जागा उपकेंद्रासाठी योग्य असल्याचे मत नमूद केले. यावेळी अधिसभा सदस्य माजी नगराध्यक्ष वैभव पाटील व सौ मेघाताई गुळवणी यांनी खानापूर येथे टेंभू योजनेच्या जुन्या बंद असलेल्या इमारतीत जूनपासून विद्यापीठ उपकेंद्राचं काम तात्पुरत्या स्वरूपात सुरू करावे अशी मागणी केली. खानापूर येथे विद्यापीठाचे उपकेंद्र होण्याबाबत अधिसभा सदस्यांच्या बैठकीत प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीचे सदस्य आज सकाळी खानापुरात जमा झाले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुहास शिंदे यांच्यासह शिवसेनेचे दादा भगत यांनी समितीचे स्वागत केले. त्यानंतर समितीने उपलब्ध असलेल्या जागेची पाहणी केली. पाण्याची व्यवस्था, दळणवळण, महामार्गालगतची जागा याबाबतची पाहणी करून ही जागा उपकेंद्रासाठी योग्य असल्याचं सांगितलं. त्यानुसार समितीचा अहवाल विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेसमोर दिनांक पंधरा जानेवारीपर्यंत ठेवून त्यांची मान्यता घेऊन सिनेट उपकेंद्र समिती उप व्यवस्थापन परिषदेचा एकत्रित अहवाल राज्य शासनाकडे सादर करून उपकेंद्र सुरू करण्याबाबत कार्यवाही होणार असल्याची माहिती सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली. दरम्यान खानापूरच्या टेंभू कार्यालयात वापरात नसलेल्या इमारतीची पाहणी यावेळी समितीने केली. Bureau report, S B N Marathi, Vita.